मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष मेहबूब सय्यद यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा इशारा दिला असून शिरूर नगर परिषदेविरोधात त्यांच्याच कार्यालयासमोर सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 पासून ते स्वतः आमरण उपोषणाला बसत असून त्याच पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 10 जानेवारी रोजी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांच्या समवेत मनसेचे रवी लिंडे, मनसेचे ॲडव्होकेट आदित्य मैड, प्रवासी संघाचे अनिल बांडे व आम्ही शिरूरकर फाउंडेशनचे रवींद्र सानप उपस्थित होते. पाहुयात नेमके काय म्हणणे आहे उपोषणकर्ते सय्यद यांचे. महबूबा, काय सांगाल, पुन्हा एकदा तुम्ही आमरण उपोषणाचा जो इशारा दिलाय, आता जर पत्रव्यवहार केला पोलीस स्टेशनला वगैरे तर संबंधित विभागाला, तर नेमका हा आमरण उपोषणाचा विषय काय आहे? तुम्ही पत्रकार परिषद घेतली.
नमस्कार. गेले 2022-23 पासून शिरूर शहरातील सेंटर शाळेमागे जे भंगार साहित्य नगर परिषदेचं ठेवण्यात आलं होतं ते एका रात्रीमध्ये गायब झालं. त्याचा पाठपुरावा आम्ही 2022-23 पासून करत आहोत, आज तागीद करत आहोत. फक्त आता यावेळेस लढ्याला थोडंसं यश आलेलं आहे. इतके दिवस नगर परिषद भंगार चोरी झाली नाही असं म्हणत होती, परंतु आता त्यांनी हे मान्य केले की भंगार चोरी झाली. जर भंगार चोरी झाली तर त्याचा गुन्हा कुणी दाखल केला पाहिजे आणि तो कधी होणार आहे, हा एक आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. तो कालपर्यंत सुटलेला नाही. तो तात्काळ भंगार साहित्यामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून आम्ही निर्णय घेतला की आता येणाऱ्या सोमवारपासून नगर परिषदेच्या प्रवेशद्वारावर आमरण उपोषण करण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आहे.
किती मुद्दे आहे याच्यामध्ये तुमच्या पत्र दिलंय नगरपालिकेने?
शिरूर शहराचे गेले 9 ते 10 विषयावर गेले आम्ही 2022-23 पासून भांडत आहोत. त्यामध्ये भंगार साहित्य आहे, ई निवेदन न करता टेंडर काढलेले आहे, दरवर्षी लाखो रुपयांची नगरपालिकेची लूट होत आहे. आता ती 2 ते 4 वर्षामध्ये करोड रुपयाची झाली, हा एक मुद्दा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर टोरंटो गॅस कंपनीने भर पावसाळ्यामध्ये रस्ता फोडला तर त्यांना नामात्र दंड केला. रस्ता फुटलाय तर त्याच्यावर सार्वजनिक रस्त्याचं नुकसान झाले म्हणून तात्काळ गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं, तो आज तागायत झालेला नाही, तो करावा त्यासाठी एक आम्ही भांडतोय. त्याचबरोबर STP plant जो आहे तो अनेक वर्षापासून शहराचा बंद आहे. STP plant बंद आहे तर सगळी शहराची जी काही मलयुक्त घाण आहे ती सगळी घोडनदी पात्रात सोडली जाते आणि ते घोडनदी पात्र दूषित होऊन आमचे खालची गावं जी आहेत तडोबावाडी, गोलेगाव ते शिंदोडी ते धरणापर्यंत त्या सगळ्या गावांना हे दूषित सगळं पाणी जाते वाहते, त्या दूषित पाण्याचा त्या गावांना त्रास होत आहे. आता या सर्व बाबी घेऊन आम्ही आता सोमवारपासून उपोषण करणार आहोत. जिओ कंपनीला त्यांनी गावामध्ये परवानगी दिली खांब उभे करायचे, त्यांनी कहर केला, ते खांब फुटपाथ जिथं नागरिकांनी मुक्तपणे वावर केला पाहिजे त्या फुटपाथमध्येच त्यांनी मधोमध खांब उभे केले. उद्या वयस्कर लोक गावातले त्या खांबाला जाऊन धडकणार आहेत, मग ही कोणती पद्धत आहे?
हे सगळे चुकीची कामं नगर परिषद करत आहे. याच्या विरुद्ध आम्ही गेल्या अनेक वर्षापासून भांडतोय. प्रशासकीय पातळीवर, जिल्हाधिकारी पातळीवर भांडतोय. तिथं आल्यानंतर नगरपालिका छान छान उत्तर देतील, गावात आले की कुणाच्या तरी दबावाखाली काम करते. तिथला निर्णय तिथेच राहतो, गावात आल्यावर निर्णय बदलला जातो. स्वच्छता निरीक्षकाला त्या ठिकाणी सांगण्यात आलं आम्हाला की आम्ही त्याला सक्तीच्या रजेवर पाठवतो. ज्या दिवशी त्याला सक्तीच्या रजेवर पाठवतात त्याच दिवशी त्याला मेडिकलवर पाठवतात. गावात आले वेगळा प्रकार. नगरपालिका नगरपालिकेचं काम करते का कोणत्या वाड्याचं काम करते हा प्रश्न आहे आज गावापुढं. हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही सोमवारपासून आमरण उपोषणाला बसणार आहोत.
जे नगरपालिकेने पत्र दिलं एखादा 17 कुत्रे काही नसबंदी केली वगैरे ते, तर ते आकडा कसा वाटतो?
नाही. नगर परिषदेने भटक्या कुत्र्यांचा जो आकडा दिलेला आहे हा चुकीचाच आहे. आम्ही त्यांना पत्राद्वारेही कळवलेले आहे. एकीकडे सांगतात आम्ही निर्बीजीकरण करतोय, पण इकडे जर निर्बीजीकरण आहे तर गावात कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे आणि निर्बीजीकरण करत असताना कुत्र्यांची संख्या मोजताना त्या कुत्र्यांचं हे कान कापतायत. तुम्ही पहा, गावातले नागरिकांनी पाहावं की गावातल्या सर्व कुत्र्यांचे जे यांचं निर्बीजीकरण केले त्यांच्या कानांना खुणा आहेत. त्या खुणा कसल्या ते कुत्र्यांची जनगणना करण्यासाठी कुत्र्यांचे कान कापतायत. ही सगळ्यात मोठी क्रूरता आहे. त्याला इंग्लिशमध्ये क्रुएल्टी म्हणतात आणि कायदा असं सांगतो, जर क्रुएल्टी झाली प्राण्याबाबत तर त्या नगरपालिकेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि हे नगरपालिका चुकीचेच कामं करते. प्रशासकीय काळात सर्वात जास्त जर भ्रष्टाचार झाला असेल, चुकीची कामं झाली असतील तर या 3 ते 4 वर्षामध्ये झाली.
ह्या उपोषणाला
याच्या अगोदरही तोच काळ होता. बॉडी होती, बॉडीने बऱ्याच चुकीच्या गोष्टी पुढे आणल्या, त्याच पुढं पुढं आल्या. प्रशासनाने त्याचाच गैरफायदा घेऊन तेच पाडा पुढं ओढलेला आहे. या सर्वांविरुद्ध आम्ही पुन्हा एकदा सोमवारपासून उपोषणाला.
ह्या उपोषणाला कोण कोण बसतंय? आमरण उपोषण तुमचं एकट्याचं आहे की सर्व?
नाही, हो, आता सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये मी स्वतः मनसे पुणे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आमरण उपोषणाला बसणार आहे. जशी जशी त्या आंदोलनाची वाढेल त्यात माझे सर्व सहकारी सहभागी होणार आहे. नगरपालिकेने काही लाखो रुपये खर्चून शहरामध्ये काही ठिकाणी फुटपाथ उभे केलेले आहेत, काही ठिकाणी अजून झाले नाही, पण ज्या ठिकाणी झाले फुटपाथ त्या फुटपाथवरच अतिक्रमणं झाली आहेत. हे या गावाची शोकांतिका आहे. फुटपाथ हे नागरिकांना फिरण्यासाठी, श्वास घेण्यासाठी आहेत की टपरीधारकांना दुकान उभे करण्यासाठी आहेत, हा एक प्रश्न आहे. ज्यावेळी गावातल्या अतिक्रमणांचा कारवाई करण्याचा प्रश्न येतो त्यावेळी त्यांनी स्वतः काही माजी नगरसेवक स्वतः अतिक्रमण काढायला संघ घेतले, तर त्यांनी अतिक्रमण काढून दिलेच नाही. हे गावाने पण पाहिलेले आहे.